तर सर्वप्रथम जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या ट्रेनिंग सेशनच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण शिकणार आहोत MINDSET FOR AFFILIATE MARKETING. म्हणजेच ॲफिलिएट मार्केटिंग करत असताना आपला माइंडसेट आपल्याला कशा प्रकारे ठेवायचा आहे, ठीक आहे, आपले विचार कसे असले पाहिजेत ऑनलाईन बिझनेस करत असताना, ठीक आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, कोणते वर्क करण्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट असतो तो म्हणजे त्या वर्कबद्दलचा माइंडसेट. ओके, म्हणजे तुमचे विचार कसे असले पाहिजेत आपल्या वर्कबद्दल. मित्रांनो, ह्या बिझनेसमध्ये आपल्याला पॉझिटिव्ह प्रकारे वर्क करायचं आहे, ठीक आहे. पॉझिटिव्ह इन the sense म्हणजेच आपण हे वर्क शिकतोय, आपण हे वर्क करतोय, तर आपल्याला रिझल्ट येत नसेल तर तुम्हाला लगेच निगेटिव्ह व्हायचे नाही, ठीक आहे. म्हणजेच तुम्ही असा विचार करायचा नाही की मला हे जमेना, मी हे सोडून देतो, कारण प्रत्येक नवीन गोष्टीमध्ये स्टार्टिंगला काही गोष्टी जमत नाहीत आपल्याकडून, है ना. कारण जी गोष्ट आपण कधी केलीच नाही, ज्या गोष्टीचा आपण कधी विचारच केला नाही, ज्या गोष्टीबद्दल आपल्याला काही माहितीच नाही, ती गोष्ट जर आपण सुरू केली, ठीक आहे, तर आपल्याला स्टार्टिंगला थोडं जमत नाही. कारण मित्रांनो, मी जेव्हा हे वर्क सुरू केलं होतं तेव्हा मला देखील काहीच समजत नव्हतं. ज्या प्रकारे मी तुम्हाला या गोष्टी शिकवतोय हे सुद्धा मला सुरुवातीला जमत नव्हते. कारण मित्रांनो, मी सुद्धा या बिझनेसमध्ये खूप वेळा फेल गेलो आहे, ठीक आहे. मी सुद्धा खूप वेळा डिमोटिवेट झालेलो आहे, तरी सुद्धा मी ही गोष्ट सातत्याने करत गेलो, त्यानंतर मला या बिझनेसमधून यश मिळाले. तर सांगण्याचा तात्पर्य असंच आहे की बिझनेसमध्ये लॉंग टर्मवाला माइंडसेट खूप महत्त्वाचा आहे. म्हणजेच जी गोष्ट तुम्हाला समजली नाही, जी गोष्ट तुम्हाला परत एकदा करायची आहे, ठीक आहे, जो व्हिडिओ तुम्हाला समजला नाही तो व्हिडिओ तुम्हाला परत एकदा बघायचा आहे, इम्प्लिमेंट करायचा आहे, ठीक आहे. इम्प्लिमेंट म्हणजेच ती गोष्ट तुम्हाला करायची आहे. तर मित्रांनो, जसं की ट्रेनिंग सेशनमध्ये तुम्हाला सांगितले की इंस्टाग्रामवरती रील बनवा, कंटेंट क्रिएशन करा, तर ही गोष्ट तुम्हाला सांगितले, ठीक आहे, तर ही गोष्ट तुम्हाला करायची आहे. ओके, याला बोलतात इम्प्लिमेंटेशन. पहिल्यांदा लर्न करा, इम्प्लिमेंट करा व त्यानंतर अर्न करा. ह्या तीन स्टेप तुम्हाला ऑनलाईन बिझनेस सांगते व हा त्याचा रूल आहे. कारण मित्रांनो, काही लोक असे आहेत की त्यांना पहिल्याच दिवशी त्यांची अर्निंग व्हायला पाहिजे असं त्यांना वाटत असतं. मित्रांनो, ह्या फील्डमध्ये तुम्ही नवे आहात, ठीक आहे, म्हणल्यावरती पहिल्याच दिवशी अर्निंग होणं एवढे शक्य नाही. कारण आपण पोहायला शिकतो तेव्हा एकाच दिवसात कोण शिकत नाही, राईट. त्यासाठी तुम्हाला पाण्यामध्ये 10 ते 12 दिवस सराव करावा लागतो, तेव्हाच तुम्ही पोहायला शिकता. तसेच ऑनलाईन बिझनेसमध्ये दररोज ट्रेनिंग अटेंड करावी लागणार, आपले सर्व सेशन तुम्हाला पाहावे लागणार, तेव्हाच तुम्ही या फील्डमध्ये प्रो बनाल. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा लर्न म्हणजे सुरुवातीला तुम्हाला शिकावं लागेल आणि शिकण्यासाठी तुमचा माइंडसेट हा चांगला असावा. जसं की माइंडसेटच्या पहिल्या सेशनला तुम्ही पाहत आहात, ठीक आहे, म्हणजे तुम्ही शिकत आहात, म्हणजे तुम्ही समजून घेत आहात. ओके, इथून पुढे देखील बाकीचे सेशन तुम्हाला पूर्ण कंप्लीट पाहायचे आहेत. ओके, तर मित्रांनो, ॲफिलिएट मार्केटिंग काय आपण मागील सेशनमध्ये पाहिलंच होतं, ठीक आहे. जसं की ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये तुम्हाला आपल्या कंपनी जे काही प्रोडक्ट असतात, जे काही डिजिटल प्रोडक्ट असतात, त्याला आपण फक्त प्रमोट करायचे असते व प्रमोट केल्यानंतर कंपनी आपल्याला लगभग 19% कमिशन देते. ह्याला बोलतात ॲफिलिएट मार्केटिंग, बरोबर.
नंतर ह्या सेशनमध्ये आपण पाहिलं की MINDSET FOR AFFILIATE MARKETING हा सेशन आपला आता झाला, ठीक आहे. माइंडसेट कसा असला पाहिजे आपल्या बिझनेसबद्दल. तर मित्रांनो, आता सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिकवरती आपण बोलणार आहोत, ठीक आहे. तर त्या टॉपिकचं नाव आहे वाय. वाय या टॉपिकवरती थोडंसं आपण बोलणार आहोत, ठीक आहे. कारण आता जर तुम्हाला माइंडसेट खूप छान समजलेला आहे आपल्या बिझनेससाठी, बरोबर, तर आता तुमच्या हेही लक्षात आलं पाहिजे की आपण बिझनेस स्टार्ट केला होता कशाला, वाय रिझन, कशासाठी आपण बिझनेस स्टार्ट केला होता. तर मित्रांनो, ह्या वायचं मी तुम्हाला मिनिंग प्लस एक्सप्लेनिंग करून सांगतो. तर मित्रांनो, वाय हा मोटिवेशनल फॅक्टर आहे जो तुम्हाला प्रत्येक दिवशी जाण करून देतो तुमच्या स्वप्नांबद्दल, तुमच्या परिस्थितीबद्दल, बरोबर. मी हे तुम्हाला एक्झाम्पलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो माझा वाय काय होता. तर मित्रांनो, माझा वाय हा होता की माझे पप्पा जे काम करत होते त्यापासून आमच्या घरातील खर्च चांगल्या प्रकारे चालत नव्हता, ज्या गोष्टीमध्ये आम्हाला खूप कॉम्प्रोमाइज करायला लागत होतं. म्हणजे जसं की शिक्षणाचा वगैरे खूप खर्च होता, कॉलेजेसच्या फीज वगैरे खूप होत्या आणि हा त्यांच्या एकट्यामुळे एवढं संध्या शक्य नव्हतं, बरोबर, त्यांच्या एकट्याला एवढं शक्य नव्हतं. त्यामुळे मी तेव्हा ठरवलं की ह्या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी ऑनलाईन बिझनेस म्हणजेच ॲफिलिएट मार्केटिंग हे आपल्याला करावंच लागेल. व तेव्हाच मला वाय हे रिझन मिळालं, का मला बिझनेस करायचा आहे हे मला समजलं. मला व माझ्या फॅमिलीचा एक्सपेन्सेस मॅनेज करायचे आहेत, मला माझ्या घरातील सर्व खर्च सांभाळायचा आहे, सेल्फ इंडिपेंडेंट बनायचं आहे, हे सर्व माझ्या माइंडमध्ये त्यावेळेस चालत होतं. आणि तेव्हाच हा स्ट्रॉंगवाला वाय माझ्या माइंडमध्ये आला व मी अजून पुढे वर्क करतच आहे व मागील 6 महिन्यात मी 5 लाखापेक्षा जास्त इन्कम या बिझनेसमधून केलेले आहे. तर मित्रांनो, आता इथे तुम्हाला पण फार गरज आहे वाय हे रिझन शोधण्यासाठी. म्हणूनच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले होतं की get your why clear, business कशासाठी करायचा आहे हे समजलं पाहिजे. कारण वाय रिझन शोधणं इतकं इम्पॉर्टंट का होतं, तर जे नवीन लोक बिझनेस स्टार्ट करतात त्यांचा माइंडसेट एवढा स्ट्रॉंग नसतो, म्हणजेच बिल्ड झालेला नसतो, कारण ते या फील्डमध्ये न्यू असतात. त्यांना सुरुवातीला खूप चॅलेंजेस फेस करावे लागतात, म्हणजेच खूप अडचणींचा सामना त्यांना सुरुवातीला करावा लागतो. म्हणून तो व्यक्ती त्याच संकटामध्ये, त्या चॅलेंजमध्ये अडकून राहतो. तो हे विसरूनच जातो की त्याने बिझनेस स्टार्ट कशासाठी केला होता. संकटे आहेत, परिस्थिती वाईट आहे आणि त्यातून आपल्याला बाहेर जायचं आहे, म्हणून तर आपण बिझनेस स्टार्ट केला होता ना. आपण हेच विसरून जातो आणि हा बिझनेस सोडून देतो किंवा त्यावरती लक्षच देत नाही. तर मित्रांनो, आपल्याला असं अजिबात करायचं नाही. आपल्याला आपल्या बिझनेसवरती फोकस करायचा आहे, आपल्या स्वप्नांवरती आपल्याला काम करायचं आहे की आपलं ड्रीम काय आहे. कोणाला घर बांधायचं आहे, कोणाला आपला स्वतःचा आयफोन घ्यायचा आहे स्वतः मेहनत करून, बरोबर. कोणाला फॅमिलीसाठी गोल करायचा आहे, स्वतःसाठी करायचं आहे, कोणाला गाडी घ्यायची आहे.
अशा प्रकारे खूप सारे स्वप्न तुम्ही या बिझनेसमधून पूर्ण करू शकता. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला सर्व वर्क प्रॉपर करायचं आहे, सर्व वर्क प्रॉपर शिकायचं आहे, सर्व ट्रेनिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहेत, बघितलेल्या ट्रेनिंगवरती तुम्हाला इम्प्लिमेंट करायचं आहे. म्हणजे जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे तसंच सर्व काम आपल्याला यामध्ये करायचं आहे, तेव्हाच तुमची या बिझनेसमध्ये ग्रोथ होईल. तर मित्रांनो, काही लोकांना कष्ट करायचं नसतं, त्यांना मेहनत बिलकुल पण करायची नसते, म्हणून ते या बिझनेसमध्ये यशस्वी होत नाहीत व ते ज्या व्यक्तीकडून बिझनेस स्टार्ट केला आहे त्या व्यक्तीला रिफंड मागतात. म्हणजेच माझे पैसे परत करा, मला हे करायचं नाही, मला हे जमत नाही, असे कारणे ते देतात. पण मित्रांनो, ह्या बिझनेसमध्ये कोणतंही रिफंड तुम्हाला मिळणार नाही. ठीक आहे, पैसे नही काम करता तुम्हाला रिटर्न मिळणारच नाही. त्यामुळे कोणाकडे पण रिफंड मागायचं नाही, कारण कष्ट केले तरच तुम्हाला या बिझनेसमध्ये यश मिळणार आहे. कारण जो मेहनत घेतो तोच माणूस या बिझनेसमध्ये यशस्वी होतो. तर I hope मित्रांनो तुम्हाला सर्व समजले असेल की माइंडसेट काय असतो, माइंडसेट आपल्या बिझनेसमध्ये कशा प्रकारे ठेवायचा आहे, वाय रिझन काय असतं व वाय रिझन आपल्याला येणं काय इम्पॉर्टंट असतं, हे सर्व तुम्हाला तिथे क्लिअर झालं असेल. ठीक आहे, तर मित्रांनो ह्यानंतरच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत प्रोफाईल बिल्डिंग. आपल्या इंस्टाग्राम पेजवरती प्रोफाईल कसा बनवायचा आपण यावरती सेशन घेणार आहोत. तर हा जसा सेशन तुम्ही पूर्णपणे पाहिला आहे तसाच इथून पुढचा सेशन पण तुम्हाला न स्किप करता पाहायचा आहे, तेव्हाच आपली 10x growth होणार आहे. ओके, सगळ्यात पहिल्यांदा वर्क समजून घ्या, ते इम्प्लिमेंट करा व नंतर अर्न करा. हे कराल तर रिझल्ट 100% येईल. तर ऑल the best, भेटूया आपण पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.